नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, प्रभावीपणे कसं बोलायचं याबद्दल. आपल्याकडे प्रभावी संभाषण, आत्मविश्वास आणि सहज कृती या मार्गदर्शिकेतील काही निवडक मुद्दे आहेत. आणि आपलं आजचं ध्येय आहे की यातून आत्मविश्वासानं आणि अगदी सहजपणे बोलण्यासाठी नक्की काय काय करता येईल, कोणती तंत्र उपयोगी पडतील हे जरा तपासून पाहणं. कारण संवाद साधणं आणि ऐकणं हे आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात महत्त्वाचं आहे, नाही का? सामाजिक, वैयक्तिक, व्यावसायिक, सगळीकडेच. तर सुरुवात करूया?
हो, नक्कीच. प्रभावी संभाषण म्हणजे फक्त स्पष्ट बोलणं नाही, त्यात खूप गोष्टी येतात. म्हणजे लक्ष देऊन ऐकणं, आपली देहबोली कशी आहे, सहानुभूती, भावनांवर नियंत्रण, हे सगळं महत्वाचं आहे.
अगदी. आता या मार्गदर्शिकेत भाषणाच्या तयारीबद्दल पण काही मुद्दे आहेत. म्हणजे विषय समजून घेणं, श्रोते कोण आहेत त्यानुसार भाषा निवडणं, महत्त्वाचे मुद्दे काढणं, हे तर आहेच. पण मला वाटतं यात आरशासमोर सराव करणं किंवा मोबाईलवर स्वतःला रेकॉर्ड करून ऐकणं याबद्दल काय म्हटलंय? हे नेहमी सांगितलं जातं, पण याचा नेमका फायदा काय?
हो, हा मुद्दा महत्वाचा आहे. तयारी म्हणजे फक्त माहिती गोळा करणं नाही, ती लोकांपर्यंत पोहोचवायची कशी हे पण महत्वाचं. आणि इथेच रेकॉर्डिंगचा फायदा होतो. म्हणजे आपण फक्त काय बोलतोय हे नाही, तर कसं बोलतोय, आपला आवाज, देहबोली कुठे थांबतोय हे सगळं आपल्याला समजतं. स्वतःचं विश्लेषण करता येतं, चुका कळतात आणि त्या सुधारता येतात.
अच्छा, म्हणजे तयारी म्हणजे केवळ माहिती नाही, तर एक प्रकारे सादरीकरणाचा सराव. बरोबर. तयारी झाली की मग येतो भाषणाचा क्रम. सुरुवात, मुख्य भाग, शेवट अशी एक रचना सांगितली आहे यात. प्रस्तावना आकर्षक हवी, मग मुद्दे, उदाहरणं आणि शेवटी सारांश, आभार. ही रचना फक्त भाषणाला एक आकार देण्यासाठी आहे की याचा आत्मविश्वासाशी पण काही संबंध आहे?
निश्चितच आहे, संबंध आहे. जेव्हा आपल्या विचारांना एक अशी ठरलेली दिशा मिळते ना, म्हणजे सुरुवात कशी, मध्ये काय, शेवट कसा हे डोक्यात स्पष्ट असतं, तेव्हा काय होतं की मेंदूवरचा ताण कमी होतो. आपण काय बोलायचं आहे यावर जास्त लक्ष देऊ शकतो, गोंधळ होत नाही आणि हा कमी झालेला गोंधळच आत्मविश्वास वाढवतो असे या मार्गदर्शिकेत म्हटलं आहे. चांगली सुरुवात झाली की श्रोते पण लगेच कनेक्ट होतात, आपल्यालाही एक सकारात्मक ऊर्जा मिळते.
हे महत्वाचं आहे. पण मग ती भीतीचं काय? अनेकांना व्यासपीठावर बोलायची भीती वाटते. त्यावर मात करण्यासाठी काही उपाय सुचवलेत, जसं की सुरुवातीला लहान गटांमध्ये बोलणं, श्वास घेण्याचं तंत्र वापरणं, सकारात्मक विचार करणं आणि श्रोत्यांना मित्र समजणं. हे श्रोत्यांना मित्र समजणं किंवा श्वासाचं तंत्र हे नक्की कसं काम करतं, यामागचं मानसशास्त्र काय असेल?
यात दोन महत्वाच्या गोष्टी आहेत असं मला वाटतं. एक म्हणजे श्वास घेण्याचं तंत्र, विशेषतः दीर्घ श्वास घेणं. त्याने आपली जी चिंताग्रस्त चेतासंस्था असते ना, नर्व्हस सिस्टम, ती शांत होते. म्हणजे शारीरिक पातळीवरची अस्वस्थता कमी होते. आणि दुसरं, श्रोत्यांना मित्र समजणं. हा दृष्टिकोन बदलण्याचा भाग आहे. आपण जर त्यांना टीकाकार समजलो तर भीती वाटते, पण जर त्यांना हितचिंतक मित्र समजलं तर आपली भीती कमी होते, आपण अधिक मोकळेपणानं बोलू शकतो. ही भीती अगदी नैसर्गिक आहे, पण ती हळूहळू जाते, सरावाने, एकदम नाही.
म्हणजे मानसिक आणि शारीरिक दोन्ही पातळ्यांवर काम करायला हवं भीती कमी करण्यासाठी. आता येऊया आत्मविश्वास आणि सहजतेकडे. मार्गदर्शिकेत म्हटलंय की विषयावर पकड हवी, छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा आणि एक महत्त्वाचा मुद्दा, स्क्रिप्ट पाठ करण्याऐवजी मुद्देसूद बोला. स्क्रिप्ट पाठ न करता मुद्देसूद बोलण्यानं सहजता कशी येते, यावर काय भर दिला आहे?
हो, आपण शब्दांमध्ये अडकतो. एखादा शब्द विसरला की मग सगळाच गोंधळ. याउलट जर मुद्दे लक्षात ठेवले तर आपण त्या क्षणी विचार करून आपल्या नैसर्गिक भाषेत बोलतो. त्यात लवचिकता येते. मग आपले हावभाव, देहबोली, आवाजातील चढउतार हे सगळं जास्त खरं वाटतं, जास्त नैसर्गिक. सहजता तेव्हाच येते जेव्हा आपण स्वतःला प्रामाणिकपणे व्यक्त करतो.
आणि याच संदर्भात मार्गदर्शिकेतल्या त्या मुलाच्या गोष्टीचा उल्लेख तुम्ही केला होता, त्याचा काय संबंध आहे इथे?
हो, त्या गोष्टीत तो मुलगा सुरुवातीला खूप घाबरतो बोलायला, पण तो प्रयत्न करत राहतो, सराव करतो आणि हळूहळू प्रत्येक अनुभवातून शिकत तो इतका सहज होतो की त्याला बोलणं हे काहीतरी वेगळं काम वाटतच नाही. आत्मविश्वास म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर स्वतःवरचा विश्वास. मी हे करू शकतो ही भावना. ती बाहेरून मिळत नाही, ती आतूनच येते. सरावाने, अनुभवाने पक्की होते. विषय समजून घेऊन स्वतःच्या शब्दात मांडण्याचा सराव करूनच खरी सहजता आणि आत्मविश्वास मिळतो. स्क्रिप्ट पाठ करून नाही. हाच त्या मार्गदर्शिकेचा गाभा आहे.
तर आजच्या या चर्चेतून आपण प्रभावी संभाषण, आत्मविश्वास आणि सहज कृती या मार्गदर्शिकेच्या आधारे काही महत्त्वाचे मुद्दे पाहिले. तयारी म्हणजे फक्त माहिती नाही, तर सादरीकरणाचा सराव आहे. योग्य रचनेमुळे आत्मविश्वास वाढतो. भीतीवर मात करण्यासाठी मानसिक आणि शारीरिक दोन्ही तंत्र आहेत. आणि हो, स्क्रिप्ट पाठ करण्याऐवजी मुद्देसूद बोलल्याने सहजता येते.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार करूया का? या मार्गदर्शिकेतल्या किंवा आजच्या चर्चेतल्या अनेक गोष्टी आहेत, पण त्यातली कोणतीही एक अगदी छोटीशी गोष्ट समजा, बोलताना फक्त नैसर्गिक थांबे घेण्याची सवय लावली किंवा श्रोत्यांकडे बघताना मित्रत्वाच्या भावनेनं बघण्याचा प्रयत्न केला, अशी एखादी लहान गोष्ट जरी आपण सातत्याने केली तर आपल्या एकूण संवाद कौशल्यावर त्याचा किती मोठा आणि सकारात्मक परिणाम होऊ शकेल.
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आजच्या या विचारमंथनात आपण इथेच थांबूया.